हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या कामात राज्य सरकार अडथळा आणत असल्याचा आरोप Uddhav Thackeray यांनी केला असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबईमध्ये दादर इथल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकाचं बांधकाम पूर्ण झालंय, परंतु दुसऱ्या टप्प्याचं काम ठप्प असल्याची माहिती आहे. या स्मारकाच्या आत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन प्रवासावर आधारित संग्रहालय निर्माण करायचे, मात्र त्यासाठी राज्य सरकार अडथळा निर्माण करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, आता Uddhav Thackeray असं म्हटलेलं आहे की हे जे स्मारक उभारलं जातंय त्यामध्ये राज्य सरकार अडथळा आणतंय, नेमकं त्यांनी काय म्हटलंय, काय आरोप केलाय?
दादर इथल्या शिव बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचा पहिला टप्पा हा पूर्ण झालेला आहे, परंतु जेव्हा दुसरा टप्पा खास करून बाळासाहेब ठाकरे यांचं जे संग्रहालय आहे, त्यांच्या फोटोज आहेत, व्हिडिओ ऑडिओ आहेत, इतर सर्व गोष्टी ज्या आहेत ज्या ठेवायच्या आहेत, त्या संदर्भातल्या दुसऱ्या टप्प्याचं काम मात्र निधी अभावी रखडल्याचा दावा हा Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. पत्रकारांशी अनौपचारिक गप्पामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे आणि एम एम आर डी एच्या वतीनं या स्मारकाचं काम सुरू आहे, परंतु पहिला टप्पा झाला असला तरी दुसऱ्या टप्प्यातील काम हे स्मारकाच्या वतीने केलं जातं, परंतु निधी देण्याचं आणि ते पूर्ण करून घेण्याचं कामाची जबाबदारी ही एम एम आर डी ची आहे आणि एम एम आर डी कडून या अशा प्रकारे अडथळा आणला जात असल्याचा आरोप जो आहे तो Uddhav Thackeray यांनी अनौपचारिकरित्या केलेला आहे. आता एम एम आर डी हे खाते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास अंतर्गत येतं, त्यामुळे थेटपणे एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं नसलं तरी राज्य सरकारवर त्यांनी मात्र निशाणा साधलेला आहे की बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक पूर्ण करण्यामध्ये अडथळा येत आहे.
धन्यवाद कृष्णात या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, मुंबईत दादर इथल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकाचं बांधकाम पूर्ण झाले, मात्र दुसऱ्या टप्प्याचं काम ठप्प असल्याची आता माहिती आहे. या स्मारकाच्या आत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवन प्रवासावर आधारित संग्रहालय निर्माण करायचंय, मात्र राज्य सरकार त्यासाठी अडथळा निर्माण करत असल्याची सूत्रांची माहिती आहे.